औरंगाबाद महानगरपालिकेचं वार्ड आरक्षण शनिवारी जाहीर झालं. यामध्ये विद्यमान नगरसेवकांचे वार्ड आरक्षित झाल्याने नगरसेवकांचे धाबे दणावले. वार्ड आरक्षण सोडत पुन्हा व्हावी अशी मागणी shivsena भाजपाकडून करण्यात आली.
सात फेब्रुवारीला संत तुकाराम नाट्यगृहात महानगरपालिका निवडणूक वार्ड आरक्षणाची सोडत झाली. यात सत्ताधारी सभागृह नेते किशोर नागरे, सभापती विजय वाकचौरे, उपमहापौर संजय जोशी, माजी सभागृह नेते सुशील खेडकर यांच्यासह विरोधकातील मिलिंद दाभाडे, अमित भुईगळ अशा अनेक दिग्गजांचे वार्ड आरक्षण झाले. त्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. वार्डाचे आरक्षण जाहीर होताच shivsena भाजपाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. निवडणूक आयोगाने सोडतीपूर्वीच काही वार्ड आरक्षित करण्यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. या संदर्भात हस्तक्षेप करून पुन्हा सोडतीचे निर्देश द्यावेत अशी मागणी घेऊन पालकमंत्री रामदास कदम यांच्या नेतृत्वाखाली नऊ फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शिष्टमंडळ भेट देणार आहे. त्यात आमदार अतुल सावे, संजय शिरसाट, भाजपाचे शहराध्यक्ष भगवान घडामोडे, माजी महापौर डॉक्टर भागवत कराड, सभापती विजय वाकचौरे आदींचा समावेश असेल.